काय बाई, उन्हातानाची नवरा वारला तर हे दिवस आले. आता काय करावं, लेकरासाठी माया मला करावंच लागन काम. मी नाही करीन तर माझ्या लेकराची शाळेची फी बी कोण देईन? लोक ते असे पाच पैशाची आपली पाहुणे रावळे काय उपयोगाची? पाहुणे रावळे असेच आहे, पाच पैशाची कुणी मदत करीत नाही. देवा, काय दिवस आले रे पांडुरंगा. अरे देवा, काय दिवस आले रे देवा हे माझ्यावर असे. अरे पांडुरंगा, आई बापाची जवळ कधी काम नाही केलं.
आई, आई.
अगं बाई, आली तू? लय भूक लागली पोटात, लय कसतरी होतं ग, चक्कर आल्यावानी होऊ राहिलं मला.
हा, आले ना. अगं. ते मला एक काय कॉलेजला एक्स्ट्रा क्लास होता, त्याच्यामुळे मला लवकर यायला नाही जमलं, पण आत्ता डबा घेऊन आले मी तुला.
हा बाई. अगं पोटात कावळे काव काव करत. भाकरी आणल्या?
हम्म.
चल आपण ना एखाद्या झाडाखाली बसून ते खाऊ दोघी माहिली की.
बरं चल.
बरं झालं ग लेकरू मा आलं ग बाई. लय कसतरी होत होतं पोटात कावळे कावळे. राणी काढ सोड बरं डबा पटकन, लय भूक लागली ग राणी, लय कसतरी होऊ राहिलं मला, चक्कर आल्यावानी.
हा धर.
काय आणलं ग तू डब्याला राणी?
हाय, चपाती न ते.
तू पण खाय ना एखादा घास राणी.
हा खाय खाय, तुम्ही खाऊन आलेले.
चांगली केली बाई राणी तू पोळी. तुला माहिती आहे उन्हा तानाची किती काम धंदा करावा लागतो मला.
हा ना बाई, मला पण देखवत नाही असं.
हे बघ राणी, तुला तर माहिती हे आपल्यावर हे असे दिवस आले, मला उन्हा तानाची काम करावं लागत. आणि मा सांग नाही तुला, ऐकून घे मा पहिलं, कोणाच्या नादी काय लागू नको बाई तू.
हा ना बाई. म्हणजे?
म्हणजे कोणाच्या मैत्री मित्रांच्या कोणाच्या नादी लागू नको राणी तू.
बर, तशा मैत्रिणी आहेत मला.
मैत्रिणी नको, मित्र नको बघ राणी, कोणाच्याच नादी नको लागू. तुला तर माहिती तर हे माझ्या रे असे दिवस आले, तू पहिलं उन्हा तानाची कसं काम करावं लागत मला. हा तुझ्यासाठीच करते ना बाई मी, कोणासाठी करते सांग. आली फक्त तू अभ्यासात ध्यान दे, इकडं तिकडं कुठंच ध्यान भटकू नको तुझं बाई, मा सांग नाही तुला.
हा बरं, तसे मी सेकंड इयरला आहे आता, पुढच्या वर्षी होईन माझं ग्रॅज्युएशन. मग बघन चांगला एखादा जॉब भेटला तर करीन, मग तुला हे नाही करावं लागायचं.
अगं हे काबड कष्ट मी तुझ्यासाठी करते ना, मला वाटतं ना माझ्या लेकरू चांगलं शाळा शिकन, चांगली मोठी पदवी भेटन माझ्या लेकराला. उन्हातानाची मला काय गरज आहे बरं सांग बरं राणी, तू कामधंदा काही करायची तुझ्यासाठीच करते ना बाई मी.
हा.
म्हणून मी काय सांगते, माझं नाक तू काही खाली घालू नको. मला लोक माझ्यावर तू तू करते ना म्हणते काय पोरगी बर का बाई, कोणाच्या नादी बिदी लागू नको.
बरं बाई, नाही लागत कोणाच्या नादी. मला पण कळतंय ना एवढे तू कष्ट करती. मी आहे ना माझ्या अभ्यासालाच माझा मित्र मानेन आणि चांगल्या मार्काने पदवी पास होईन.
अगं राणी, हेच पाहिजे होतं बाई मला तुझं, पण हीच अपेक्षा होती ग मला.
बर, आता तू आहे ना काहीच काळजी करू नको बर का. तुझं आहे ना मी कशी तुला एकोणती एक आहे आणि आता मुलाचं पण मलाच कर्तव्य पार पाडायचं आहे आणि मुलीचं पण. मग कसं मी चांगली जॉबला लाग मोठ्या आणि तुला हे काम नाही करून द्यायचे बघ.
आता सगळं काही आहे ना तूच आहे माझ्यासाठी राणी.
मग काय, पप्पा पण आपल्याला एवढ्या ह्याच्यात सोडून गेले, 6 महिने झाले. कसे कसे तू माझी फी भरली, सगळं केलं, पण मला अभ्यास करावाच लागणार आहे.
तू जेव ना, खा ना थोडं.
नाही खाय तू, मी आले खाऊन. बरं ऐक नाही, मी जाते अभ्यासाला, तू घे जेवून आणि लवकर ये बघ घरी.
हा.
हा.
अगं बाई राणी, सुट्टी झाल्याशिवाय मी तरी घरी कस काय येणार आहे सांग बरं तू.
बरं ये मग हा.
हा बाई, हे दिवस आले लेकरावर माझे फी भरायसाठी मला रात्रंदिवस एक करावं लागू राहिलं, पण काही नाही, मी माझ्या लेकरासाठी कष्ट सहन करीन. काय करणार आहे मग मी, काम धंदा तर करावंच लागणार आहे मला. नाही जेवत आता मी. लेकरू मला उन्हातान्हाची डबा घेऊन आलं, माझी भूक पळाली माझ्या लेकराकडे पाहून. नाही खायचं मला. काय बाई एवढ्या विटा मलाच भरायच्या, आता काय करा बाई, लेकराच्या यासाठी काम धंदा करावा लागतो. लेकराची फी माझ्या 1000 रुपये. आता मी ना मालकीनबाईला बोलते बरं माझे पैसे देऊन टाका म्हणून मला.
झाली का ग फीची व्यवस्था?
अगं मालकीन आली का मग मी बोलते मालकीनला की द्या म्हणून कॉलेजची फी तुया भरायला.
नाही झालं का मग अजून?
नाही झालं अजून, मी त्यांचीच वाट पाहू राहिले का म्हणून येईना म्हणून. त्या म्हणल्या होत्या येईन म्हणून, आणि आज बाजार दिवस पण आहे, जे आहे ते आपल्या चटणी मिरची खाऊ. दिले तर दिले त्यांनी वरतळ पैसे आपल्याला नाही का खर्चायला थोडेफार.
बरं चालन, पण आज शेवटचा दिवस होता ग फी भरायला, त्याच्यामुळे आलते मी.
मी तेच वाट पाहत होते, म्हणले या विटा भरून घ्यावा तर मालकीन बाई येत्यान.
बरं बरं, लागू का मी भरू?
नको नको, तू नको भरू बाई, तू नको भरू, तुझ्या हात घाण होते, भरते मी. हा काय थोडंच राहिलं आता विटा भरायच्या. बघ बरं आली का मालकीन बाई?
झाले का काम?
हा झालं ना, भरले भरले, काय भरू राहिले मालकीन बाई.
अयो, अजून तर बराच ठेप लागलाय.
अहो सगळं करते मी, तुम्ही काय काळजी करू नका हो, सगळं भरते मी.
हा हा, करा करा. ते तुमचा पगार आणला होता, तुमचे झाले टोटल 530 रुपये.
देवा बर.
हा.
530 रुपये. ऐका ना मालकीन बाई, माझ्या पुरीची ना कॉलेजची फी भरायची मला, तर मला ना अजून 500 रुपयाची गरज आहे.
हा.
म्हणलं आज बाजार दिवस आहे तर नाही का चटणी मिरची आम्ही खात होतो, पण द्या आमची गरज करा तेवढी नाही का, लेकरासाठी करा हो मालकीन बाई.
500 रुपये लागत होते का?
500 रुपये लागत आहेत मला.
बरोबर, चालतं, देते ना. हं. हे घ्या.
बघ राणे, तुला काय म्हणलं, मालकीनबाई आपले चांगले आहे, करते म्हणून मदत.
हम्म.
पाहिलं ना तू?
केली ना.
तू मला म्हणली आई करीन का मालकीनबाई तुझी मदत? मी काय म्हणलं, करते ना ते, मला माहिती आहे ते चांगले आहे.
अहो, तुमच्या हक्काचे पैसे कामाचे ते देणारच ना मी तुम्हाला.
अहो ते नाही म्हणायचं मला मालकीनबाई, हे माय किती झालते?
हा, 530.
530.
हा.
आणि मग तुम्ही लेकराचं नाव घेतल्याबरोबर तुम्ही दिले का नाही, माझी मदत केली का नाही?
हा, बरोबर आहे. हा,
अशीच कोणाला पण मदत करता तुम्ही, लय चांगलं होईन हो मालकीनबाई तुमचं.
बरोबर. घे.
तुमचे लेकरं बाळ खुशाल राहते ना, आमच्या गरीबाचा तुम्हाला आशीर्वाद लागन हो.
चालतंय चालतंय, घ्या तेवढं काम करून मग.
दराने आणि
भर तुझी फी. हा, येऊ का?
हा हा. बरं बरं, Thank you बरं का.
त्यांना thank you बिंक्यू काय म्हणला.
काय नाही काय नाही, असू द्या. येऊ का?
हा आणि राणे, आता हे पैसे चांगले जपून ठेव.
हम्म.
घेतले मी तुझ्यासाठी, रात्रंदिवस धडपड करते. मला माहिती आहे तू चांगला अभ्यास करशील, चांगली मोठी होय, चांगली मोठ्या खुर्चीवर बसशील, हे माझी अपेक्षा.
हम्म.
ज्यात सगळेजण म्हणते खरंच पोरगी वा.
बरं बरं, आता मी हे काय करते, फी पहिली भरून येते, कारण आज शेवटचा दिवस आहे, परत लेट फी लागन.
आणि तू सांगू नको बरं का माझी आई विटा उचली ती म्हणून, नाही तर तुला सगळ्या पोरी हसते कॉलेजमध्ये.
नाही ग आई, तू नको काळजी करू, परिस्थितीला तरी काय लाजायचंय. तुझं हे ना हे काम मी लवकरच बंद करून टाकेन.
जाऊन दे, फी भरून ये, तू नको टेन्शन घेऊ, करते मी काम. हा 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 हा.
बरं, हळूच कर बर का.
अगो बाई, काय भारी स्टेटस ठेवले हिने. चांगलं झालं बाई, गरिबाची होती पोरगी, नोकरीला लागली. आई किती कष्ट करायची तिची शिक्षणासाठी. कसला आनंद झाला मला आता फोटो बघून. कसली भारी दिसायला लागली आता.
हो मालकीन बाई.
अरे या ना.
हो, माझी पोरगी ना नोकरी बाई, पुरीला लय मोठं पॅकेज मिळालं.
हा का?
आणि आता काय ना, तुमचे लय मोठे उपकार आहे. मला काही पैशाची काही गरज राहिली नाही, पण तुमचे ना लय मोठे उपकार आहे मालकीन बाई, कारण तुम्ही ना लय लय मला टायमाला सपोर्ट केला आणि मी फक्त तुमच्या घरीच कामाला येईन मी. तुमचे लय मोठे उपकार झाले बरं का मालकीन बाई.
बरोबर. नाही, तुम्हाला नाही गरज आता. आता तुम्ही ना उलट बसून खायला.
तुम्ही एवढं मोठं बांधकाम उभारलं, एवढी मोठी बिल्डिंग उभारली, तर मी तुमची इथं काम करेन ना, असं थोडं आहे, मला थोडं ना बसून राहावं.
अहो नाही नाही, मला काय किती माणसं भेटेल कामाला. उलट आहे ना, तुम्ही ना इतके कष्ट केले, मी माझ्या डोळ्याने पाहिले पोरीच्या शिक्षणासाठी.
हा.
आता पोरीने पण लय मन लावून अभ्यास केला म्हणून ती आज कुठं पोहोचली.